काय म्हणले, एवढे म्हणले मी तुम्हाला एक ह्याच्यावर लिहून देऊ का म्हणले. मी म्हणलं नाही साहेब. म्हणजे इथपर्यंत केलं त्यांनी.
हां,
आता आपण दिलेला शब्द पाळला, त्यांनी पाळला. आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळाजवळा सोडून. माळाजवळात बी कसं जे तुतारी म्हणलं त्याला तुतारी, जे करण्यासारखं आहे त्याला कमळ. ते बी लईतले माझ्या गावात 100-200 मतं जास्त होतील कोणाला, ताईला.
बरोबर. हो हो ताई.
ते बी करून घेणं गरजेचं होतं मला.
नाही बरं, ते आपल्याला आपल्या रेप्युटेशनचं काय.
उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मतं मला पाहिजेत उद्या निवडणूक लढताना, मला जातीवादी शिक्का नको, त्याचाही फायदाच होणार आहे.
बरोबर
जवळा प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी, पार्टीचं नुकसान नाही त्यात.
बरोबर.
मी जरी जवळा मतं
तो एक गाव आहे ना, तो आपल्या त्याच बेसिस आहे.
हां, पण बाकी 376 बूथवरली सगळी यंत्रणा मी बाप्पाला देऊन टाकली होती. हे बी तितकंच खरं प्रामाणिक दिली ह्यावेळेस.
बरोबर
हां, म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला,
बरोबर. नुसती यंत्रणा नाही, पैसे देऊन यंत्रणा नाही, पैसे देऊन यंत्रणा नाही.
पैसे बी दिलेत मी बाप्पाला. हां
मग जयंत पाटील, आता काय झालं, मी सापुद्राणीकडे गेलो, आम्ही आता ह्याला होतो वाळव्याला.
हां, सगळे यंत्रणा दिली मी ह्यावेळेस आणि मी प्रामाणिकच बाप्पाचं काम केलं ह्यावेळेस मनातून. काय झालं बरं का, म्हणजे हे या वातावरणामुळे तर नाही, मी आधीच ठरलं होतं बाप्पाचं काम करायचं.
चांगलं झालं, चर्चा झाली.
4-5 महिने आधीच ठरलं होतं. बाप्पाला उभा करण्यात सुद्धा मी बाईला विचारा, त्यांचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणीभूत आहे.
बरोबर.
म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पासोबत रात्र थांबलो मुंबईत.
हे हरामखोर लयच खालच्या पातळीचे आहेत.
कोण?
धन्यांवाला
अरे लय माय घालीत, म्हणून तर त्यांच्या बरोबर यायचे ना आपल्याला.
लय मग
त्यांना खेटून आपण काही विषय नाही.
त्यांना खेटायला
बीडमध्ये एखादा धनंजय मुंडेची आपण गाडी फोडू, मी फोडतो.
माझ्यासारखा फाटका माणूस खेळतोय.
अरे मी हां हां आपण करू ते, पण कधी ते इकडं आल्यावर मग ती फोडण्यात मी माझे.
तुम्ही तर इकडं आल्यावर त्याला एक ठोका किंवा एक दगड आपण 50,000 प्लस 1 कोटी 2 कोटी खर्च होत कमी होत आपला तेवढ्या एका ठोक्यात.
हां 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 हां. नाही प्रेस घेऊन बी काही बोलतो मी पुन्हा, तसलं नाही, अंगावर बी जातो पुन्हा प्रेस घेऊन ते बी लोक जाहीर चॅलेंज करू त्याला पण.
प्रश्नच नाही. करू आता उद्याच्याला.